अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या राष्ट्रीय मंत्रिपदी नुकतीच निवड झालेल्या पायल किनाके यांनी महाविद्यालयातील छात्र संघ निवडणुका पुन्हा सुरू व्हाव्यात यासाठी सरकारची घेराबंदी करणार असल्याचा इशारा दिलाय. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या राष्ट्रीय मंत्रिपदी नुकतीच निवड झालेल्या पायल किनाके यांनी महाविद्यालयातील छात्र संघ निवडणुका पुन्हा सुरू व्हाव्यात यासाठी सरकारची घेराबंदी करणार असल्याचा इशारा दिलाय. काही दिवसांपूर्वी नागपूर, अमरावती आणि गडचिरोली येथील विद्यापीठांवर एबीव्हीपीने मोर्चे काढून विद्यार्थ्यांच्या प्रश्नांसोबतच छात्रसंघ निवडणुका घेण्याबाबत मागणी केली होती. मुख्यमंत्र्यांपुढेही याबाबत मागणी केलेली आहे. मात्र सरकारचे दुर्लक्ष झाल्याने या मागणीसाठी ठिकठिकाणी मोर्चे धडकेल असा इशारा पायल किनाके यांनी दिलाय. एबीव्हीपीचे राष्ट्रीय अधिवेशनात सामाजिक शैक्षणिक प्रस्ताव पारित झाले असून जेनझी चळवळ व भारतीय युवा, AI chat GPT व शिक्षण, बांगलादेशी घुसखोरी व समसामयिक सुरक्षा प्रश्न, लोकसंख्या असंतुलन व विकसित भारताचे उद्दिष्ट, ऑपरेशन सिंदूर व सुरक्षा परिदृश्यातील बदल या विषयांवर सखोल चर्चा झाली, अशी माहिती पायल किनाके यांनी दिली.